श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेलाच आहे. त्यामध्ये तिसऱ्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. तर हे दोन्ही योग जुळून आलेले आहेत, म्हणजे मार्गशीर्ष महिना त्याच्यामध्ये गुरुपुष्यामृत योग आणि तिसरा गुरुवार आलेला आहे. तर असा शुभ योग तयार झालेला आहे. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला एक वस्तू अर्पण करायची आहे. म्हणजे पहा, फक्त 5 रुपयाची ही वस्तू आहे, ती आपल्याला तिचा आपल्याला खूप लाभ होणार आहे. म्हणजे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या अडचणी आहेत त्या दूर होतील. त्याचप्रमाणे घरामध्ये आपल्या जी पैशाची चणचण भासत असते तर ती देखील दूर होईल. घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. त्याचप्रमाणे श्री हरी विष्णूंचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू 5 रुपयाची आहे आणि तिचा इतका लाभ होणार आहे, तर ती वस्तूची माहिती जाणून घेण्या अगोदर जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट देखील करायला विसरायचं नाही. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आहे आणि त्याच्यामध्ये गुरुपुष्यामृत योग हा निर्माण झालेला आहे. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची, श्री हरी विष्णूंची देखील आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तर गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ योग असतो. तर या दिवशी पहा, पुष्यामृत योग हा गुरुवारी आल्यास त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. या महिन्यामध्ये किंवा या योगाला विवाह वगळता सर्व मंगल कार्यासाठी हा योग शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केली असता त्याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. सोने घरी आणल्यानंतर ते देवघरात देवापुढे ठेवून महालक्ष्मीची पूजा करावी. परंतु आजकाल सोने खूप महाग झालेले आहे, तर त्यामुळे देखील आपण सोने खरेदी करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला ज्या काही आपल्याला साध्या सोप्या वस्तू वाटत असतील, कमी खर्चाच्या कमी पैशाच्या असतील, तर ती वस्तू आपण आपल्याला आणायची आहे आणि तिची आपल्याला पूजा वगैरे करायची आहे. कारण गुरुपुष्यामृत योगावर कोणत्याही नवीन कामाची सुरुवात, जसे की व्यापार, व्यवसाय, उद्योग सुरू करणे, बंद पडलेले कामे पुन्हा सुरू करणे, गुंतवणूक करणे, दान धर्म करणे हे हमखास यश मिळवून देणारे असते. हिंदू धर्मशास्त्रात गुरुवारचा दिवस धार्मिक व मंगल कार्य करण्यासाठी शुभ समजला जातो. पुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारची शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ समजले जाते. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा मानला जातो. जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र एकत्र येतात, त्यातून जो अद्भुत गुरुपुष्यामृत योग निर्माण होतो तो कोणत्याही कार्यात यश मिळवून देणारा ठरतो. या दिवशी अनेक साधक देवी लक्ष्मीची पूजा करतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, घरातून दारिद्र्य निघून जाते. सकाळी आणि संध्याकाळी देवी लक्ष्मी समोर शुद्ध साजूक तुपाचा दिवा लावत जावा.
या दिवशी कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्याला कुलदेवतेची मनोभावे पूजा करायची आहे. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होते. आणि गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप तप करण्यासाठी उत्तम दिवस आहे. गुरुपुष्यामृत योगावर दान पुण्य करण्याला देखील खूप असे महत्त्व आहे. या दिवशी नवीन कपडे, फळे, धान्य, पादत्राणे आणि यथाशक्ती पैसे गरीब व गरजू लोकांना दान करावेत. गाईला हिरवा चारा खाऊ घालावा किंवा गोशाळेत चारा घ्यावा. या दिवशी मंदिरात पूजा साहित्यही अर्पण करायचे आहेत. 28 डिसेंबर गुरुपुष्य नक्षत्र हा खूप शुभ मानला जातो. या वर्षी गुरुवार आल्यामुळे खूप शुभ मानला जातो आणि वर्षाचा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामध्ये मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार देखील आलेला आहे. तर असा शुभ असा संयोग जुळून आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला श्री हरी विष्णू व माता लक्ष्मी यांची देखील विधिवत पूजा करायची आहे. तर आपण संध्याकाळी पूजा वगैरे मांडणी करायची आहे. लक्ष्मी मातेची पोथी वाचायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे, आरती करायची आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेला लाल फूल असेल तर तो लाल फूल देखील तुम्हाला अर्पण करायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे. तर महालक्ष्मीला कवड्या ह्या अतिशय प्रिय आहेत. मला या दिवशी 5, 7, 9 किंवा 11 कवड्या ह्या घ्यायच्या आहेत आणि त्या प्रथम गंगाजलाने धुवायच्या आहेत आणि धुवून झाल्यानंतर पुसून वगैरे घ्यायचे आहेत आणि तांदूळ ठेवायचे आहेत. एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपल्याला ज्या तुम्ही जर 5, 7, 9 किंवा 11 कवड्या आणलेल्या असतील तर त्या तिथे तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर ज्या कवड्या तुम्ही तिथे ठेवलेल्या आहेत त्या कवड्यांना तुम्हाला हळदीचा आणि केशरचा टिळा लावायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे, निरांजनाने ओवाळायचा आहे. मग तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही महालक्ष्मी अष्टक हे देखील तुम्हाला म्हणायचं आहे. असं केल्यानंतर ज्या कवड्या आहेत त्या अभिमंत्रित होतील आणि जे काही तुम्हाला जीवनामध्ये जे काही तुम्हाला हवं आहे ते सर्व काही मिळून जाईल. कारण कवड्या ह्या लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहेत आणि त्या कवड्यांची आपण विधिवत पूजा करून आपण आपल्या देवघरामध्ये ठेवलेल्या आहेत. अशा प्रकारे ज्या कवड्या आहेत तर त्या कवड्या तुम्ही 5 आणू शकता, 7 आणायच्या आहेत किंवा 9 किंवा 11, तुम्हाला जेवढ्या शक्य असेल तेवढ्या कवड्या तुम्ही आदल्या दिवशी आणायच्या आहेत. आणि पहा, नंतर यांची पूजा वगैरे झाल्यानंतर मग तुम्हाला जर त्या कवड्या आहेत त्या देवघरामध्ये तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या असतील तर तुम्ही त्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी त्या कवड्या आहेत जर तुम्ही 11 कवड्या आणलेल्या असतील तर मग तुम्हाला 6 कवड्या आहेत तर त्या 6 कवड्या लाल कापडामध्ये बांधायच्या आहेत आणि त्या 6 कवड्या आहेत त्या तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत.
त्याचप्रमाणे ज्या बाकीच्या 5 कवड्या आहेत तर त्या काय करायच्या आहेत तुम्हाला, तर त्यासुद्धा तुम्हाला लाल कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्या कवड्या बांधायच्या, म्हणजे त्याची अशी एक पोटली तयार करायची आहे आणि मग ती पोटली तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या पुढच्या बाजूने लावायची आहे. आणि मग आपली पूजा झाल्यानंतर मग आपण लक्ष्मी मातेला व श्री हरी विष्णूंना आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी कायम टिकून राहू दे, घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासू देऊ नका. त्याचप्रमाणे घरावरती कोणतेही संकट, अडचणी, समस्या या येऊ देऊ नका. माझ्या मुलांची प्रगती होते, माझ्या पतीची प्रगती होते. तर अशा प्रकारे आपल्याला प्रार्थना करायची आहे, कारण माता लक्ष्मी हिला कवड्या फार प्रिय आहेत. त्यामुळे जर कवड्या आपण अशा प्रकारे यांची विधिवत पूजा करून आपण ह्या कवड्या आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्या किंवा आपल्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने लावून ठेवल्या तर घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहील. प्रभावी असा हा उपाय आहे. कवड्या महालक्ष्मीला खूप प्रिय आहेत, त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होईल. त्याचप्रमाणे श्री हरी विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. कवड्या ठेवल्यामुळे आपल्याला पैशाच्या समस्या कधी येणार नाहीत. पैसा आपल्याकडे येत असतो परंतु तो टिकत नाही, तर आलेला पैसा टिकून राहील, आपल्याकडे पैसा नेहमी टिकून राहील. हा उपाय एकदम प्रभावी असा उपाय आहे. त्यामध्ये गुरु पुष्यामृत योग आलेला आहे, मार्गशीर्ष महिना आलेला आहे. हा उपाय तुम्ही अवश्य करा. पहा, याचा तुम्हाला इतका छान असा अनुभव येईल, कारण हा उपाय आहे तर हा उपाय मी स्वतः देखील करत असते. पहा, जर तुमच्याकडे अगोदर कवड्या असतील, म्हणजे आपण दीपावलीच्या वेळेस देखील कवड्यांची पूजा करत असतो, तर तुम्ही ह्या गुरुपुष्यामृत योगावरती ह्या ज्या कवड्या तुमच्याकडे अगोदर असतील तर त्या देखील तुम्ही काढायच्या आहेत. आणि समजा तुम्ही तिजोरीमध्ये ठेवलेल्या असतील तर त्या काढायच्या आहेत आणि मग त्यांची देखील तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे आणि पुन्हा मग त्या कवड्या आहेत त्या पुन्हा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. कारण हा उपाय आपण दीपावलीमध्ये देखील करत असतो, परंतु ज्यांना दीपावलीमध्ये हा उपाय करणे शक्य नाही तर त्यांनी या गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय अवश्य करायचा आहे. पहा, हा उपाय इतका प्रभावी आहे की तुम्हाला कधीही पैशाची चणचण कधीही भासणार नाही, तुमच्याकडे पैसा हा आकर्षित होईल. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.